नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. हरियाणा आणि जम्मू काश्मीर या दोन्ही विधानसभा निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. एक्झिट पोलचे आकडे असं सांगत होते की या दोन्ही ठिकाणी भाजपचा सुपडा साफ होणार. अलीकडे एक्झिट पोलला फार कोणी गांभीर्याने घेताना दिसत नाही, कारण लोकसभा निवडणुकांमध्ये एक्झिट पोलचं झालेलं भजं सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. भाजपच्या समर्थकांमध्ये या दोन्ही राज्यांबद्दल फार आत्मविश्वास नव्हता, आशावाद नव्हता, ही बाब मात्र सत्य आहे. जेव्हा निकालाचे आकडे बाहेर आले तेव्हा हरियाणामध्ये भाजपने तर जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सने बाजी मारलेली दिसली. काँग्रेससाठी हे निकाल प्रचंड धक्कादायक आहेत, कारण काँग्रेसने हरियाणामध्ये प्रचाराची राळ उठवली होती, लोकांना हर तऱ्हेची आश्वासने दिली होती, पोत्याने आश्वासने दिली होती. काँग्रेस नेते जिथे जिथे जात तिथे तिथे आश्वासनांची उधळण करत राहुल गांधी याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर होते. जातीगत जनगणनेपासून महिलांना महिना 2000 रुपये, घरासाठी मोफत प्लॉट, जुनी पेन्शन योजना अशी सगळ्या प्रकारची आश्वासनं काँग्रेसने इथे दिली, तरीसुद्धा काँग्रेसचा पराभव झाला. भाजपने गेल्या वेळेपेक्षा चांगली कामगिरी केली. या दोन्ही निवडणुकांचा अर्थ स्पष्ट आहे. तो अर्थ म्हणजे जिथे मुस्लीम मतांचा टक्का मोठा तिथेच फक्त काँग्रेसला विजयाची हमी आहे. लोकसभा निवडणुकांचे निकाल भाजपच्या मनासारखे लागले नाहीत. लक्ष ठेवलं होतं 400 पारचं, प्रत्यक्षात मिळाल्या 240 जागा. त्यामुळे हे निकाल भाजपच्या उतरंडीची सुरुवात आहे अशा प्रकारचा प्रचार विरोधकांनी करायला सुरुवात केली. लोकसभा निवडणुकीनंतर 4 राज्यांच्या निवडणुका होत्या, त्याच्यामध्ये हरियाणा, जम्मू काश्मीर, महाराष्ट्र आणि झारखंड या राज्यांमध्ये जर भाजपचा बाजार उठला तर केंद्र सरकारसुद्धा हलू शकेल, पडू शकेल अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारची कुजबूज विरोधकांनी करायला सुरुवात केली होती आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील उबाठा शिवसेनेचे नेते आघाडीवर होते. केंद्रामध्ये 2014 साली NDAचं सरकार विराजमान झालं, नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये जम्मू काश्मीरमध्ये केंद्र सरकारने आमूलाग्र बदल घडवून दाखवला आणि त्याच्यामुळे जम्मू काश्मीरच्या निवडणुकांकडे लोकांचं विशेष लक्ष होतं. जम्मू काश्मीरमध्ये नरेंद्र मोदी यांनी क्रांती केली होती. एका बाजूला त्यांनी दहशतवाद नियंत्रणात आणलाच होता, दुसऱ्या बाजूला विकासाची गंगा इथे प्रवाहित केली होती. केंद्र सरकारच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना यश येत आहे अशा प्रकारचं चित्र जम्मू काश्मीरमध्ये दिसू लागलं. बाजार, शाळा, सिनेमागृह पुन्हा एकदा गजबजू लागली. अशी अनेक गावं आहेत जिथे पहिल्यांदा रस्ता आला, पहिल्यांदा वीज आली, पर्यटकांचा ओघ वाढला, पर्यटकांची संख्या कोट्यावधीमध्ये गेली, लोकांच्या खिशामध्ये चार पैसे खुळखुळायला लागले. केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ थेट जनतेपर्यंत पोहोचला. जम्मू काश्मीरमध्ये शांतता निर्माण झाली आणि त्याच्याबरोबर विकासाची सुद्धा सुचिन्ह या राज्यामध्ये दिसू लागली. परंतु नरेंद्र मोदी यांनी या राज्यामध्ये केलेल्या कामाचं परिवर्तन मतांमध्ये होईल अशी पुसटशी शंकासुद्धा कुणाला नव्हती. म्हणजे मोदी आणि त्यांच्या पक्षाला भरभरून खोऱ्यातले मतदार मतदान करतील असं कुणालाही वाटत नव्हतं आणि जेव्हा प्रत्यक्षात निकाल आले तेव्हा या शंकेवर शिक्कामोर्तब झालेलं दिसतंय.
ज्या फारुख अब्दुल्ला यांच्या नॅशनल कॉन्फरन्स या पक्षाने अनेक वर्ष जम्मू काश्मीरमध्ये सत्ता राबवली आणि या सत्तेच्या काळामध्ये फक्त अब्दुल्ला कुटुंबाची तुंबडी भरण्याचं काम इथे झालं, त्या अब्दुल्ला यांच्या पक्षावर इथल्या जनतेने पुन्हा एकदा विश्वास व्यक्त केलेला आहे, त्यांना भरभरून मतं दिलेली आहेत. काँग्रेसची नॅशनल कॉन्फरन्सच्या सोबत युती होती. PDPचा मात्र सुपडा साफ झालेला आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळणार नाही आणि त्याच्यामुळे भाजपला एखादी महत्त्वाची भूमिका पार पाडायला मिळेल असा भाजप नेतृत्वाचा होरा होता, परंतु तो काही खरा ठरला नाही. इथे नॅशनल कॉन्फरन्सला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे, त्याच्यामुळे इथे भाजपला बजावण्यासारखी कोणतीही भूमिका सध्या तरी दिसत नाही आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये भाजपने उमेदवार दिले नव्हते. इथे काही अपक्षांना बळ देण्याचं काम केलं होतं, काही उमेदवारांना ताकद देण्याचा प्रयत्न केला होता. भाजपची ही रणनीतीसुद्धा फसलेली दिसते. या रणनीतीला यश मिळालं नाही असं चित्र निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे भाजपला या निवडणुकीमध्ये फारसं काही हाताला लागलेलं आहे अशा प्रकारचं चित्र दिसत नाही आहे. भाजपच्या दृष्टीने ही निवडणूक म्हणजे एक मोठं अपयश आहे. मुस्लिम मतदार फक्त आणि फक्त धर्माच्या आधारावर मतदान करतो ही बाब लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट झाली होती. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. मुस्लिमांना विकासाशी, रोजगाराशी काही घेणं देणं नसतं. जगाच्या पाठीवर कुठेतरी हिजबुल्लाचा कमांडर नसरल्ला ठार होतो आणि त्याच्यानंतर काश्मीर खोऱ्यातील लोकांचा ऊर दाटून येतो. परंतु भारतामध्ये भूकंपात शेकडो लोक गाडले गेले किंवा जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढता लढता काही जवानांना वीरमरण आलं तरीसुद्धा या लोकांना काही फरक पडत नाही. धर्म हाच त्यांच्या मतदानाचा आधार आहे. हिंदू मतदार याच्यातून काही शिकणार आहे का, हाच महत्त्वाचा सवाल या निवडणुकीच्या निकालानंतर निर्माण झालेला आहे. 2014मध्ये हरियाणामध्ये प्रथम भाजपची सत्ता आली होती आणि नरेंद्र मोदी यांनी मनोहरलाल खट्टर यांच्यावर विश्वास व्यक्त केला, त्यांच्यावर मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. दुसऱ्या टर्ममध्ये म्हणजे 2019मध्ये सुद्धा पुन्हा एकदा मनोहरलाल खट्टर हरियाणाचे मुख्यमंत्री झाले. परंतु निवडणुकीच्या आधी काही काळ भाजपला असा विश्वास निर्माण झाला की मनोहरलाल खट्टर कदाचित तिसऱ्या टर्ममध्ये भाजपला सत्ता मिळवून देऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे निवडणुकीच्या आधी ठीक 200 दिवस खट्टर यांची उचलबांगडी झाली आणि त्यांच्या जागी वर्णी लागली नायब सिंग सैनी यांची. भाजपच्या नेतृत्वाने हरियाणामध्ये नेतृत्व बदल केल्यामुळे काँग्रेस नेत्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. इथे आपल्याला संधी आहे अशी भावना त्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्यामुळे हरियाणामध्ये काँग्रेस नेत्यांनी जबरदस्त प्रचार केला. हरियाणाची सत्ता आपण खेचून आणू असा विश्वास काँग्रेस नेत्यांच्या मनात होता. जाहीरनामा तयार करताना काँग्रेस नेत्यांनी सर्व प्रकारची आश्वासनं दिली. 300 युनिट मोफत वीज, महिलांना 2000 रुपये, घरासाठी प्लॉट, जातीगत जनगणना, जुनी पेन्शन योजना, म्हणजे काँग्रेस नेत्यांनी इथे पोत्यांनी आश्वासन दिली. अशा प्रकारची आश्वासनं दिली की सत्ता कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मिळालीच पाहिजेत. म्हणजे एखाद्या दिग्दर्शकांनी बऱ्याच सुपरहिट सिनेमाचा फॉर्म्युला एकत्र करावा आणि त्या फॉर्म्युल्यातून एक नवा सिनेमा बनवावा, तशा प्रकारचा प्रयत्न काँग्रेस नेतृत्वाने इथे केलेला दिसतो. परंतु हा प्रयत्न पूर्णपणे फसला आणि त्याची काही महत्त्वाची कारणं आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेस सरकारवर आलेलं आर्थिक संकट, हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा काँग्रेसने अशी भरमसाठ आश्वासनं दिली होती, परंतु त्याची पूर्तता करता करता काँग्रेस नेतृत्वाच्या नाकी नऊ आलेले आहेत. तेलंगणामध्ये तर आश्वासनं देऊन काँग्रेसने पलटी मारली आणि हे चित्र जनतेच्या समोर असल्यामुळे जनतेने काँग्रेसला नाकारलं आणि या भूलथापांना हरियाणाची जनता बळी पडली नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला अपेक्षित यश न मिळाल्यामुळे विरोधकांनी नरेंद्र मोदी यांची खिल्ली उडवायला सुरुवात केली. मोदी जिथे जिथे गेले तिथे तिथे भाजपचा पराभव झाला अशा प्रकारचे दाखले द्यायला सुरुवात केली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं अलीकडचं विधान आहे. ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी मोदींनी जास्तीत जास्त सभा घ्याव्यात. शरद पवारांचं हे विधान अर्थातच खवचट आहे. निकाल काही येवो, जिंकण्याची शक्यता असो किंवा नसो, पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक निवडणुकीसाठी प्रचंड कष्ट घेतात, घाम गाळतात. गृहमंत्री Amit Shah यांच्या बाबतीत सुद्धा तेच म्हणावं लागेल. हरियाणामध्ये सुद्धा या जोडगोळीने प्रचंड मेहनत घेतली, प्रचंड कष्ट केले, मोठ्या संख्येने प्रचारसभा घेतल्या, प्रचारांचा धूमधडाका उडवून दिला. मतदारांना त्यांनी आवाहन केलं की मतदारांनी एकजूट राहावं आणि मतदान करावं. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये मोदींनी एक विधान केलं होतं आणि हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. कदाचित याच विधानाचा मतदारांवर प्रचंड मोठा परिणाम झाला असण्याची शक्यता आहे. मोदी म्हणाले की काँग्रेसला नेहमी असं वाटत असतं की आपली वोट बँक एकसंध राहील. आता काँग्रेसची वोट बँक कोणती आहे आपल्याला माहिती आहे आणि विरोधकांची फाटाफूट होत राहील आणि त्याच्यामुळे काँग्रेस देशभरामध्ये फोडाफोडीचं राजकारण करत असते सत्ता मिळवण्यासाठी. हा दाखला देऊन नरेंद्र मोदी मतदारांना एकजुटीने मतदान करण्याचं आवाहन करतात. काही दिवसापूर्वी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी एक विधान केलं होतं. योगी म्हणाले होते की बटेंगे तो कटेंगे. मोदींनी प्रचारसभांच्या दरम्यान हे जे आवाहन केलेलं आहे ते योगींच्याच आव्हानाचं एक्सटेन्शन आहे आणि बहुधा मतदारांनी नरेंद्र मोदी जे काही म्हणाले ते मनावर घेतलेलं दिसतं आहे. काँग्रेसची वोट बँक एकसंध राहील, तुमच्यामध्ये फाटाफूट होईल असा इशारा नरेंद्र मोदी यांनी दिला होता. काँग्रेसची वोट बँक कोणती आहे हे लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये अवघ्या देशाला कळलेलं आहे. नरेंद्र मोदींनी सरळ सरळ हिंदूंना हा संदेश दिला होता. योगी जे म्हणाले होते की बटेंगे तो कटेंगे, तेच नरेंद्र मोदी यांनी वेगळ्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि मतदारांनी नरेंद्र मोदी जे काही म्हणाले ते अत्यंत गंभीरपणे घेतलेलं दिसत आहे. हरियाणामध्ये भाजपचा विजय हेच स्पष्टपणे सांगतोय. काँग्रेस नेते राहुल गांधी देशभरामध्ये जातीगत जनगणनेचा खुळखुळा वाजवत असताना हरियाणामध्ये मात्र भूपिंदर सिंग हुडा हे ज्येष्ठ काँग्रेस नेते काँग्रेसच्या दुसऱ्या नेत्या कुमारी शैलजा यांना आणि त्यांच्या गटाला पूर्णपणे चेपण्याचा प्रयत्न करत होते आणि त्याचाच परिणाम काँग्रेसच्या पराभवामध्ये झालेला दिसतो अशा प्रकारची टिप्पणी अनेक राजकीय विश्लेषक करताना दिसत आहेत. ही टिप्पणी निश्चितपणे खरी आहे. निवडणुकीमध्ये जेव्हा जय पराजय होतात तेव्हा अशा प्रकारची अनेक कारणं त्या जय पराजयाला कारणीभूत असतात. परंतु हरियाणामध्ये काँग्रेसचा जो काही पराभव झालेला आहे त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे राहुल गांधी हे स्वतःच आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला जेमतेम 99 जागा मिळवण्यामध्ये यश मिळालं आणि या छुटपुट यशानंतर राहुल गांधी यांचं नेतृत्व आभाळा इतकं मोठं आहे असं दाखवण्याचा प्रयत्न राहुल गांधी यांचं समर्थन करणारा पिद्दी मीडिया सातत्याने करत होता.
पिद्दी मीडियाने राहुल गांधी यांचा जो फुगा फुगवलेला त्या फुग्याला हरियाणामध्ये टाचणी लागलेली दिसते. हा फुगा हरियाणामध्ये साफ फुटलेला दिसतोय. नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिकमध्ये तोंडावर पडलेल्या विनेश फोगाटच्या खांद्यावर बंदूक ठेवून काँग्रेस नेत्यांनी नरेंद्र मोदी यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु ही रणनीतीसुद्धा साफ फसली. लोकांनी या रणनीतीला फारशी किंमत दिली नाही. हरियाणाच्या निवडणुकीमध्ये आणखी एका नेत्याचा फुगा फुटलेला दिसतोय आणि तो नेता म्हणजे आम आदमी पार्टीचा नेता, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल. केजरीवाल अलीकडेच तुरुंगातून बाहेर पडल्यामुळे त्यांच्या मागे खूप मोठी सहानुभूती आहे अशा प्रकारची हवा आम आदमी पार्टीचे नेते निर्माण करत होते. प्रत्यक्षात केजरीवाल आणि त्यांचा पक्ष या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रभाव निर्माण करू शकले नाहीत. त्यांचा या निवडणुकीमध्ये सुपडा साफ झालेला दिसतोय. कधी काळी केजरीवाल यांच्या पक्षाचे शिलेदार असलेले योगेंद्र यादव या निवडणुकीमध्ये काँग्रेसची पालखी खांद्यावर घेऊन नाचत होते. राजकीय विश्लेषकसुद्धा अलीकडे पाकिट विश्लेषक असल्यासारखी टिप्पणी करत असतात. योगेंद्र यादव हे कधी काळी नामांकित राजकीय विश्लेषक म्हणून वावरत होते. अर्थात त्यांची बरीच भाकीतं तोंडावर पडलेली आहेत, तरीसुद्धा प्रत्येक निवडणुकीच्या आधी ते भाकीत करत असतात. त्यांच्या सुदैवाने लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी जे भाकीत केलं होतं ते खरं ठरलं. त्यामुळे पुन्हा एकदा हरियाणाच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी भाकीत करण्याचं धाडस केलं. योगेंद्र यादव एका जाहीर सभेमध्ये असं म्हणाले होते की हरियाणाबाबत तीन शक्यता आहेत आणि त्या तीन शक्यता म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेसची जबरदस्त हवा आहे, दुसरी शक्यता म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेसची जबरदस्त आंधी आहे आणि तिसरी शक्यता म्हणजे हरियाणामध्ये काँग्रेसची जबरदस्त सुनामी आहे. योगेंद्र यादव यांच्या भाकिताचं काय झालं हे आपण पाहतच आहात. योगेंद्र यादव पुन्हा एकदा तोंडावर आपटले. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी केलेली सत्य भविष्यवाणी ही अपवादाने झाली होती, ती लॉटरी होती, हे आता लोकांच्या पुन्हा एकदा लक्षात आलेलं आहे आणि लोकांनी सोशल मीडियावर योगेंद्र यादव यांना प्रचंड ट्रोल केलं, त्यांना त्यांची लायकी दाखवली. बटेंगे तो कटेंगे हे योगी आदित्यनाथ यांचं विधान हिंदू मतदारांनी लक्षात ठेवून हरियाणामध्ये मतदान केलेलं दिसतंय. राहुल गांधी यांच्या वाट्याला यश आलं नाही, कारण हरियाणामध्ये मुस्लिम मतांचा टक्का जेमतेम 8 आहे, त्यामुळे राहुल गांधी यांचा पक्ष हरियाणामध्ये तोंडावर आपटलेला दिसतोय. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.